नाशिकची जागा पारंपरिकरित्या शिवसेनेकडे राहिली. 2 दिवसांपूर्वी सुद्धा आम्ही ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. आम्हाला देखील विश्वास आहे की मुख्यमंत्री ही जागा शिवसेनेला सोडवून घेतील, अशी प्रतिक्रिया नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी दिली आहे.
नाशिकची जागा ही पारंपरिकरित्या शिवसेनेकडे आहे. आम्ही सर्वच शिवसैनिकांनी नाशिक लोकसभेमध्ये जवळजवळ 530 शाखा त्या ठिकाणी उघडल्या आहेत आणि सर्वच पदाधिकाऱ्यांना हीच अपेक्षा आहे की आपली जागा, शिवसेनेची जागा शिवसेनेकडेच राहायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही या 2 दिवसापूर्वी देखील मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी भेटलो होतो आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की आपण धनुष्यबाणासाठी नाशिकची जागा ही 100% त्या ठिकाणी आग्रही मागणी ज्या शिवसैनिकांच्या भावना आहेत त्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि निश्चित आम्हाला देखील विश्वास आहे की मुख्यमंत्री महोदय ही जागा शिवसेनेला सोडून घेतील.
या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून छगन भुजबळ देखील आग्रही आहेत, तर या मागणीकडे कसं पाहताय?
खरं तर जागा ज्या काही विद्यमान जागा ज्या पक्षाच्या असतात प्राधान्याने त्यांचाच विचार केला जातो आणि म्हणून इतर आग्रह धरण्यात आम्हाला असं वाटतं का, कारण इतरही ज्यावेळेस विधानसभा येतील किंवा दुसऱ्या निवडणुका येतील त्यावेळेस देखील विद्यमान ज्या पक्षाच्या जागा असतील त्यांना प्राधान्य देण्याचं काम या ठिकाणी प्राधान्याने होत असतं आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे का मुख्यमंत्री.